कृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा सोळावा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत खप्परमाल या डोंगरावरून. सकाळच्या आता सहा वाजलेले आहेत आणि सगळीकडे अंधार आहे बघा. मी अशी डोक्याला इथे बॅटरी लावलेली आहे. तर चला निघूयात, बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. सकाळी परिक्रमावासी हा खप्परमालचा डोंगर आहे तो खाली उतरून येत आहे आणि अजूनही अंधार आहे. आम्ही खालच्या जमिनीपासून दोन अडीच किलोमीटर वर उंचीवर होतो, त्याच्यामुळे आता हा सगळा उतार लागलेला आहे. तर उतरून आम्ही आता परत पुन्हा चढायला लागलेलो आहोत आणि परिक्रमावासियांच्या तुम्हाला रांगाच रांगा दिसत असतील. आम्ही आता भमानाकडे चाललेलो आहोत. नर्मदे हर. सकाळ सकाळी डोंगर चढून आम्ही थोडं विश्रांतीला बसलेलो आहोत आणि अजून अंधार आहे. तर हा जो उतार आहे तो उतरून खाली जो छोटा रस्ता दिसतोय बारीक, तो आम्हाला उतरायचा आहे. आम्ही दोन किलोमीटर वरती डोंगराच्या आहोत आणि आता उजेड पण झालेला आहे आणि थंडी वाजते आणि स्वेटर घातलाय त्याच्यामुळे थोडं हीटही तयार होते. दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे, छान वाटतंय. सकाळचा सूर्योदय झालेला आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सात आणि इकडे आहे डोंगर, खाली आहे खोलदरी आणि सकाळपासून आम्ही हा उतार आहे तो कंटिन्यू उतार उतरत आहे. सहाला निघलो होता, आता सात वाजलेत. जवळजवळ आम्ही सात किलोमीटर चालून आलेलो आहोत. सगळा उतार असल्यामुळे चालणं कठीण जात नाही, एकदम सोप्या पद्धतीने आम्ही चालू शकतो. सकाळपासून पूर्ण असा हा वळणा वळणचा रस्ता आहे, नागमोडी वळण. आणि इथे पुढे एक झरा वाहतोय. वनस्पतींना घासून आलेलं हे पाणी आहे. कुठून येतंय पाणी, काय येतंय माहित नाही. हे बघ, नैसर्गिक झरा आहे.
वरून वाहत येते. नर्मदे हर. वळण उतरताना हा पुढं निसर्गरम्य समोर नजारा आहे. उंच उंच झाडी आहेत आणि पहाडी आहे आणि असा हा रस्ता. आणि आज गाड्या लागलेल्या आहेत बघा. परिक्रमावासी बाबा गेलेले आहेत, थकले असतील कदाचित. आणि तिकडे बारीक दिसत आहेत बघा परिक्रमावासी उतरत आहेत. सकाळपासून आम्ही जवळजवळ आठ ते दहा किलोमीटरचं अंतर कापलेलं आहे, कारण सगळे उतारच आहेत. जिकडे नजर जाईल तिकडे सगळे परिक्रमावासी दिसत आहेत. उंच झाडींमधून या डोंगरातून परिक्रमावासी चालत येत आहे आणि खाली आहे खोलदरी. इकडे पूर्ण पहाड आम्ही उतरून आलेलो आहोत. बारकाईने जर बघितलं तर परिक्रमावासी दिसत असतील. पुढे काही परिक्रमावासी बसलेले आहेत. सगळेजण आता सकाळ सकाळी बालभोगला बसलेलो आहोत. बालभोग म्हणजे रात्री जेवण करत असताना आम्ही सगळ्यांनी एक एक एक्स्ट्रा चपाती घेतली होती, कारण असं भयानक जंगल आहे. क्वचित एखादं कुठंतरी दुकान आहे. सकाळपासून नऊ दहा किलोमीटर चालून आलं, एकही दुकान लागलेलं नाही. मग आमच्याकडे लोणचं होतं, आम्ही बडवानीमध्ये घेतलं होतं. तर रोज एक एक चपात चपाती घेतो फक्त शुलपाणी जंगलामध्ये, आणि त्या चपातीसोबत आता लोणचं खाणार आहोत. तर सगळेजण बसलेले आहेत बघा. का रात्रीची शिळी चपाती मिरचीचं लोणचं खाताना परिक्रमावासी.
तुम्हाला होत आहे अजून चपाती? नाही नाही.
बघा असं जंगल आहे. दाजी आले. परिक्रमावासी रात्रीच्या उरलेल्या शिळ्या चपात्या आणि मिरचीचं लोणचं खातात ते. खरं आहे ना, इथं डोंगर आहे, कुठं भेटणार आहे खायला? सगळ्यांनी एक एक चपाती घेतली होती.
मी दोन.
दोन घेतल्या होत्या बाबांनी, त्यांना दोनच लागतील म्हणून दोन घेतल्या. खाकरा, लोणचं, फुटाणे, शेव. सर्वांनी शिळ्या चपात्या खाल्ल्या. म्हणजे कसं रात्री जेवायला बसले ना, एक चपाती खायची किंवा दोन चपाती घ्यायची आणि एक हळूच एक एक्स्ट्रा घेऊन ठेवायची. मागितलं तर नाही म्हणणार नाहीत, पण आपली सकाळची व्यवस्था होऊन जाते. घरी तर नाही खात म्हणा आपण असं, पण असं जंगल आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी एक एक चपाती घेतली. आणि मिरचीच्या लोणच्याच्या पुड्या घेतल्या होत्या बडवानीमध्ये, त्या आम्ही लोणच्याला लावून खाल्लेल्या आहेत. खाकरा होता थोडा, फुटाणे ते खाल्लेले आहे. आणि आता निघलोय परत पुढच्या मार्गाला.
अजून बराच वेळ आहे डोंगर आम्हाला उतरायला. परिक्रमावासी उतरत आहेत, मागून काही जण येत आहेत. म्हणजे सकाळ सहा वाजल्यापासून आता नऊ सव्वा नऊ साडेनऊ झालेत. सकाळी सहा वाजल्यापासून नुसते उतारच आहे, जवळ सोळा किलोमीटरपर्यंत उतार आहे. गुरं आलेले आहे सकाळ सकाळी चारा चारण्यासाठी. हे बघा, असा राऊंड मारून परत असं यायचं आहे. जंगलातून जात असताना या माई आहेत, यांनी परिक्रमावासींसाठी इथे गरमागरम चुलीवरती चाय ठेवलेला आहे. आणि इकडे परिक्रमावासी हे दुकान आहे, या दुकानातून खायला घेत आहेत. दुकानातून आम्ही कपड्याचं साबण घेतला, त्यानंतर हे कुरकुरे आईने घेऊन ठेवले होते ते घेतले आणि सगळे निघालेलो आहोत आम्ही पुढे. ते रेवामाई अन्नक्षेत्र आहे, डोनावपाडा भमाना.
हाँ चल मैया, बैठो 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 मैया.
तर
हाँ छोड़ देंगे बाबा, छोड़ दे छोड़ दे.
या ठिकाणी हे
हाँ हाँ छोड़ देंगे.
एक, एक गाड़ी पे दो नहीं जाएगा.
आश्रम आहे, परिक्रमावासींची सेवा देतात.
हाँ
ओ मैया.
तर आम्ही या आश्रमात आलेलो आहोत. तर विजय पाटील जे आहेत त्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं की गौरीताई येणार आहे, तर ते आमची वाट बघत होते. तर आम्ही सगळे परिक्रमावासी थांबलेलो आहोत. भोजन प्रसादी नाही तर इथे आम्ही चाय प्रसादी तरी घेऊन पुढे निघणार आहोत. आम्ही आतमध्ये चाललेलो आहोत. त्यांनी त्यांच्या घरामध्ये बोलवलेलं आहे. तर हे त्यांचं घर आहे. ही घराच्या बाहेरची पडवी आहे. इकडे आहे कोंबडी, गाईचं पिल्लू बघ आई. इकडे आहे गाईचं पिल्लू, इकडे आहे बकऱ्या, कोंबडी, बकरीचं पिल्लू, हे गाईचं पिल्लू बघा. आणि हे त्यांचं घर आहे.
हाँ, ये ने विजय दादा ये फोन लगा के बोला गौरी ताई आई रुक लेना मैया जरा वीडियो बना के लेके जाओ ऐसा बोलने का.
वाव, हे बघा, हे त्यांचं घर आहे.
नई आश्रम है हमारे.
सुंदर असं घर आहे यांचं. हे या आहेत मैया. नर्मदे हर मैया.
नर्मदे हर.
क्या नाम है आपका?
मेरा राइजा.
कितने परिक्रमावासी आते हैं यहाँ?
बहुत आती है इधर से.
अभी नया आश्रम खुला है.
हाँ, नया आश्रम है, दो साल है.
अच्छा, तर
लो मैया.
साठ भी आता, सत्तर भी, अस्सी भी, पचास.
कल रात कितने रुके थे?
कल रात पचास लोग था, आज भी
कल रात को पचास लोग था.
पचास.
हाँ
पचास था.
तो क्या खिलाते हो आप उनको?
ओ रोटी चावल दाल.
कौन सी? अच्छा,
हाँ.
सब खिलाना पड़ता, पोहा बिहा.
तर हे घरातच त्यांचा आश्रम आहे आणि सुंदर असं घर आहे. माती खाली शेणाने सारवलेलं आहे, वरती आहे कौलाचं घर. इकडे आहे त्यांचा किचन.
खूप छान आहे.
आणि इकडे सागाच्या लाकडाचा हा सोफा सेट आहे, त्याच्यावरती परिक्रमावासी बसलेले आहेत. तर या आश्रमातले हे कलशा पावराजी बाबाजी आहेत. तर यांना जर कोणाला या ठिकाणी अन्नदान करायचं असेल किंवा आपण म्हणतो ना पंगत द्यायची असेल तर तुम्ही या ठिकाणी सेवेलाही येऊ शकता. तर स्वइच्छेने तुम्ही यांना पैसे देऊ शकता. पण यांचं असं झालेलं आहे की यांच्याकडे मोबाईल नाही, मोबाईल आहे छोटा पण फोन पे गुगल पे नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो बँकेचा नंबर आहे मी तर काय ऑनलाईन टाकू शकत नाही, पण मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकते. जर कोणाला स्वइच्छेनं अन्नदान करायचं असेल, जर अशा दुर्गम भागात जर तुम्हाला काही सेवा द्यायची असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. मी यांचा तुम्हाला जो बँक पासबुकचा नंबर आहे तो नक्कीच देईल. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
आलोय त्यांना आनंद झाला तर त्यांनी आमच्यासाठी चाय प्रसादी केली आणि रात्री ते आमची वाट बघत होते की आम्ही मुक्कामी येणार आहोत म्हणून. तर सर्वांना विचारत आहे की विचारत होते की गौरीताई कधी येणार, तर त्यांनी आता आम्हाला चाय प्रसादी बरोबर ही जिलेबी पण आणून दिलेली आहे खायला, जी घरगुती बनवलेली आहे. नर्मदे हर. पुढच्या मार्गाला प्रस्थान करतोय आणि ह्यात हे त्यांचं सुंदर घर पाहून आम्हाला खूप छान वाटलं. समोर त्यांची शेती आहे आणि तांदळाचं जे काड्या असतात त्याच्यापासून हे झाकण्यासाठी बनवला बनवलं आहे. एखादा इंजिनियर सुद्धा फिक्का पडेल यांच्या पुढे, एवढं सुंदर असं त्यांनी बनवलेलं आहे झाकण्यासाठी. नर्मदे हर मैया. तर त्यांच्याकडे एवढी सुंदर सुंदर कलाकृती आहे की त्यांनी ह्या बांबूचे जे लाकडं असतात त्याच्यापासून एक कनिंग सुद्धा बनवलेलं आहे. ते पाटील बाबा जे आहेत त्यांनी काठी बघा कशी डबल दंडक राहिलेला आहे कोणाच तरी, तर त्यांनी एक दंडक वरती बॅगेला खोपसलाय आणि एक दंडक त्यांचा घेऊन चाललेले आहेत. पुढे आलो तर आम्हाला रोडवरती हा एक नाला लागलेला आहे. नाला नाहीये, वरून हे झऱ्याचं पाणी वाहत आलेलं आहे, पण हे या पुलावरून खाली वाहत चाललेलं आहे. आता एवढं क्रॉस करायचंय. हा पूल क्रॉस करून आम्ही आलेलो आहोत आणि इथे जरा थोडंसं शेवळ आहे, पाय घसरण्याचे चान्सेस आहेत. तर निघालोय आम्ही पुढच्या मार्गाकडे. अजून सात किलोमीटर जायचं आहे भमानाला. तर हे शुलपाणी झाडीतील आदिवासी भागातील घर आहेत आणि त्यांची लहान लहान मुलं आहेत. आणि ही जुन्या काळातली बघा पहिले असायची जीप गाडी, एम एच बारा पासिंग आहे. ज्याच्या घरापुढे इथे जीप गाडी किंवा मोटरसायकल असेल तो श्रीमंत माणूस असं समजलं जायचं. हे बघा,
हे बघा मानी ज्वार इकडे ना, हे लोक ती ती जी ना मानी ज्वार, ज्वार माहिती का तुम्हाला?
तर आम्ही आता पुढे चाललेलो होतो आणि सहज माझी नजर या डोंगराच्या साईडला गेली. तर इथे जे गवत आहे असं वाटतं की पुष्पगुच्छच लावलंय जणू का, इतकं सुंदर आणि अप्रतिम वाटतंय डोळ्यांना बघायला. हे बघा सगळे सगळे डोंगर आहेत, फक्त आम्ही आणि परिक्रमावासी परिक्रमावासी. तिकडे वरती गाया चरत आहे, बाकी कुठेतरी एखादं घर आहे. शूलपाणी जंगलातून चालत असताना आम्ही भूक लागली होती, तर इथे आमच्या परिक्रमावासियांनी मॅगी बनवलेली आहे. त्यांच्याकडे एक खोबा होता, त्या खोब्यामध्ये इकडे बघा मॅगी बनवण्याचं काम चालू आहे.
नाशिक कर रे आम्ही आम्ही नाशिक कर रे.
नर्मदे हर.
नर्मदे
ते मॅगी तयार झालेली आहे, पकड नाही म्हणून पानं घेतलेले आहे आता वाढायसाठी. तर आमच्याकडे आता ताट आतमध्ये आहेत, तर आम्ही याच्यातच मॅगी खाणार आहे आता. आली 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 मॅगी आली,
चमचा आहे वरची.
गरमागरम मॅगी तयार आहे.
केळीचे
परिक्रमावासी सज्ज झालेले आहेत मॅगी खाण्यासाठी.
इकडं पाय ना
गवळण मावशीने तर त्याच्यातच ठेवलेले.
बाई, बाप्पाला सांगतो ना मॅगी खा, बाप्पा ते वाटेल मॅगी खाती होईल बघ.
आम्ही मॅगी घेतलेली आहे खाण्यासाठी. इकडे पण बाबाजींनी मॅगी घेतलेली आहे, यांनीच बनवलेली आहे.
पत्रावळी, पत्रावळी स्पेशल पत्रावळी.
आणि इकडे मॅगी वाढण्याचं काम सुरू आहे.
आपल्या का काय नाही असलं.
सगळे परिक्रमावासी मॅगी खायला बसलेले आहेत. कोणी ताटात खाते, कोणी ग्लासात खाते, कोणी प्लॅस्टिकच्या रॅपरमध्ये खाते. तिकडे बघा ग्लास आणि चमच्याने खाणं सुरू आहे. इकडे कमंडलूच्या झाकणामध्ये ग्लास आणि सुरी, आणि इकडे प्लॅस्टिकच्या पिशवीत, इकडे ताट,
इकडे डायरेक्ट हाता नाही.
इकडे दाजी सुद्धा ताटातच आहे.
इकडे डायरेक्ट खोबा घेतलाय खायला. नर्मदे हर.
नर्मदे.
मॅगी खाऊन झालेली आहे. तर जो बाऊल आहे तर नाशिककर जे बाबा जे आहेत ते आता मस्तपैकी घासत आहेत. आणि आता आम्ही चूल पण पेटून जाणार आहे. मागाशी पाणी टाकले, आता पण टाकतोय.
मागे तिकडे मागे करायचं पाणी हे आता राहिले ना धुवायचे.
हे बघा निघालेत परिक्रमावासी. परिक्रमावासियांनी इथे स्वयंपाक बनवण्याचं काम चालू केलेलं आहे. आता दगड घेऊन आलेले आहेत आणि तिकडे चूल पेटवलेली आहे. त्या मैया जे आहे त्या भोजन प्रसादी बनवत आहे. इकडे कपडे धुण्याचं काम चालू आहे.
तिकडे चूल विजू नये म्हणून आडोसा केलेला आहे आणि परिक्रमावासी कपडे धुतायत, स्नान करतायत. ही एक नदी वाहत येत आहे. तर पुढे आल्यानंतर इथे दुकान लागलेलं आहे.
गोळी घ्या. अहो या, मला ठेवायला नाही जमत म्हणून मी दोन घेतले.
महाराजींना भूक लागली, त्यांनी बिस्किट घेतलेलं आहे.
पाचवाला खायचं नाही एवढं. नाही या.
विक्स गोली है
गाडीवाला डॉक्टर आहे तो, डोळ डॉक्टर आहे तो.
नाही.
तो द्यायला.
दुकानात विक्स गोळी नव्हती म्हणून काहीच न घेता आम्ही पुढे निघालेलो आहोत. आणि भमाने तीन किलोमीटरवरती आहे ना, आता वाजलेले आहेत बारा. तर निघलोय आम्ही पुढे. आता आलेला आहे चढ. आमच्या मातोश्री आता एक सुंदर आपल्याला अभंग ऐकवणार आहेत, तर आपण ऐकूयात शुलपाणी झाडीमध्ये. सुखाचे नाम आवडीने गावे, सुखाचे नाम आवडीने गावे, वाचे आळवावे, वाचे आळवावे, विठोबाशी सुखाचे नाम आवडीने गावे, सुखाचे नाम आवडीने गावे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर या शुलपाणी झाडीतून जात असताना सुंदर असं आपण आईचं एक अभंगाचं चरण आपण ऐकलेलं आहे. शुलपाणी झाडीतील हे एक दुकान आहे. हे सिमेंटनं बांधलेलं, शेराने शेणाने सारून घेतलेलं आहे. बघा सगळं विकायला ठेवलेलं आहे. परमालपासून आम्ही सकाळी निघलो होतो. अठरा किलोमीटरचा प्रवास करून आम्ही या ठिकाणी अन्नक्षेत्र आहे भमाणेचं, तर इथे आम्ही भोजन प्रसादीसाठी आता चाललेलो आहोत आणि सगळे परिक्रमावासी गेलेले आहेत. तर हे खाली आहे आश्रम. आम्ही आता जातोय, थोडा वेळ थांबून भोजन प्रसादी करून परत पुढे निघणार आहोत. इथे भात बनलेला आहे. बाकीचे परिक्रमावासी मी आतमध्ये आलेलो आहोत. तर इथे मंडप टाकलेला आहे परिक्रमावासियांसाठी आणि सगळे परिक्रमावासियांना इथे गाद्या पण टाकलेल्या आहेत आराम करण्यासाठी.
ताई, ए ताई, माझं असं
आम्ही बसलेलो आहोत भोजन प्रसादीसाठी आणि आजच्या भोजन प्रसादीमध्ये आहे खिचडी भात. तर प्रसादीमध्ये आहे खिचडी भात आणि परिक्रमावासी बसलेले आहेत त्याचा आनंद घेत. नर्मदे हर. प्रसादी झालेली आहे आणि आता इथून पुढे भिलगाव नऊ किलोमीटर अंतरावरती आहे, तर तिथे आम्हाला जायचं आहे.
हो.
निघतोय आम्ही थोड्याच वेळात, कारण की आता दोन वाजलेले आहेत आणि पाच साडेपाचपर्यंत बिलगाव गाठणे तेवढंच अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आम्ही निघालेलो आहोत पुढच्या मार्गाकडे. आता दोन वाजलेले आहेत आणि आठ नऊ किलोमीटर अंतर पार करून आम्हाला बिलगावला जायचं आहे. इकडे भात खाल्लाय आणि लगेच निघालोय. ऊन पण आहे, पण हवा इतकी सुंदर भारी आहे ना की ऊन पण लागत नाहीये. हे बघा हवा, सावली पण पडली आहे. पुन्हा एकदा हे घनदाट झाडींनी भरलेलं जंगल लागलेलं आहे. उंच पहाड आहेत, खाली दरी आहे आणि मध्ये रस्त्यामध्ये आम्ही आहोत. पुढे परिक्रमावासी चाललेले आहेत. आल्यानंतर परिक्रमावासी रोडवरती अशा प्रकारे विश्रांती करत आहे. पाठीमागून चालत येत आहेत. सावऱ्या गावापासून आम्ही साडेतीन किलोमीटरवरती मागे आहोत आणि विश्रांतीला बसलेलो आहोत. <clears throat> कारण जसं जेवलं तसं नुसतं पळतंय, फक्त एकदा विश्रांतीला बसलो. परत आता सात किलोमीटर चालून आलेलो आहोत आणि तीन किलोमीटर आता सावऱ्या गाव आहे. सगळेजण बसलेले आहेत परिक्रमावासी.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आता चार वाजलेले आहेत आणि आम्ही थोडं घाईघाईने निघलेलो आहोत, कारण जी सरकारी नाव असते ती चार वाजता बंद होते. आता अर्धा किलोमीटरवरतीच नावेचं जे ठिकाण आहे ते राहिलेलं आहे. सरकारी जरी नाही भेटली, आता वाजलेलं आहे चारला दोन मिनटं कमी होते, तरी आम्ही प्रायव्हेटने जाणार आहोत आश्रमापर्यंत. आलेलो आहोत या डॅमजवळ, पण जी गव्हर्नमेंटची नाव जी होती ती आम्हाला सोडून गेलेली आहे. आता परत नाव आहे का नाही माहीत नाही. प्रायव्हेट नाव असतील. परिक्रमा बघा कसे बसलेत. गेली नाव आपली, दोन तीन मिनिटासाठी नाव गेले. वाला आलेला आहे आता नावाडी, कारण गव्हर्नमेंटचे नाव गेले, प्रायव्हेट वाला आला आहे आता. कसे आशे लावून बसलेत. नावाडी आलेला आहे आणि परिक्रमावासी पण बसलेले आहेत. तर आम्ही बसतोय आता.
सगळेजण बसलेले आहोत नावेमध्ये आणि नाव निघालेले आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
पाणी बघ आता गौरी, तो तो ते कसं पाणी तो काय करतो.
नर्मदे हर. नाव बघा कशी खाली डुबली ती. वजन एकाच साईडला झालंय सगळ्यांचं. नर्मदे हर.
कुठपर्यंत जायचं गौरी आपल्याला? भीमाली आली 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 चंद्रभागा, तुझे चरणीचे गंगा. भीमाली आली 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 चंद्रभागा.
मैयाच्या नामाचा जप करत सगळे परिक्रमावासी ह्याच्यात बसलेले आहेत नावेत. नर्मदे हर.
नर्मदे
पुढे आहे डोंगर, मध्ये आहे पाणी आणि होडीमध्ये सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. मैयाच्या नामाचा जप चालू आहे.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर नर्मदे.
तर जे आश्रम आहे ते आलेलं आहे जवळ आणि समोर दिसत आहे ती सरकारी होडी आहे आणि या पुलाचं काम चालू आहे. मधून आम्ही उतरलेलो आहोत आणि आश्रमाकडे मी निघालेली आहे. वरतीच आश्रम आहे. मागच्या वर्षी या ठिकाणी आम्ही आलो होतो. तर जाऊया, चढ आहे त्याच्यामुळे दम लागतोय. परिक्रमावासी बघा खाली उतरलेले आहेत आणि मागची एक नाव आलेली आहे ज्याच्यात आमच्यासोबतचे परिक्रमावासी आहेत. तर चला जाऊयात. आश्रमाजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत. परिक्रमावासी जाऊन बसलेले आहेत. आतमध्ये जागा नसल्या कारणाने परिक्रमावासींनी बाहेरच आसन लावलेलं आहे. आतमध्ये जागा फुल झालेली आहे.
आश्रमात आलो. आश्रमात आल्यानंतर मी कपडे धुतली, त्यानंतर फ्रेश झालो आणि सगळ्यांची आरती झाली. तर हा आश्रमाच्या आतील संपूर्ण परिसर आहे. जवळजवळ आज एकशे पस्तीस परिक्रमावासी आहे आणि मागच्या वर्षी आम्ही याच आश्रमात थांबलो होतो. मला आकडा मोजायला लावला होता त्यावेळेस पंचावन्न ते छप्पन परिक्रमावासी होते. मात्र आता सगळे हा जो पूर्ण हॉल आहे सगळा भरलेला आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील आणि वैजापूर तालुक्यातील हे जे जगताप बाबा आहेत, परिक्रमावासियांची इतकी सुंदर अशी ते सेवा करतायत. म्हणजे आता जवळजवळ आमच्या चार पाच माताजी आहेत, त्यांचा इतका पाय दुखत होता की त्यांना चालताही न येत नव्हतं. तर त्यांनी खूप छान अशा प्रकारे या मैयाजींचा पाय चोळून दिलेला आहे. पाय राहतो ना.
एकच नंबर गौरी, काय चोळलंय त्यांनी, भारी बघा ना.
भोजन प्रसादीची वेळ झालेली आहे आणि सगळे परिक्रमावासी जे आहेत ते लगबगीने भोजन प्रसादीकडे जात आहे. इकडे पंगत पण बसलेली आहे. आश्रमाचा आकार छोटा असल्या कारणाने, म्हणजे मोठा आकार आहे पण परिक्रमावासी यंदा जास्त आहेत म्हणून काही परिक्रमावासींनी बाहेरच आसन लावलेलं आहे. तर इकडनं पण पंक्ती बसलेल्या आहेत बघा. सगळे परिक्रमावासी जे आहे ते भोजन प्रसादीसाठी बसलेले आहेत आणि वन थर्टी फाय व एकशे पस्तीस एवढी लोक आहेत. काही परिक्रमावासी बाकी आहेत. आता भोजन प्रसादी झालेली आहे आणि आमच्या झोपण्याची तयारी चालू आहे. सगळे परिक्रमावासी जे आहेत ते झोपलेले आहेत, काही जागे आहेत. तर आज आम्ही सकाळी खप्परमालवरून निघालो होतो. तर आज आमचा पूर्ण जो प्रवास आहे तो झालेला आहे पंचवीस ते सव्वीस किलोमीटरचा. उद्या आहे एकादशी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.